गवळ्यांच्या बोनस बद्दलचा विषय आहे. आज वार्षिक सभा आहे दूध संस्थेची आणि काही बरेच दिवस झाले गवळ्यांची सभासद केलेली नाहीये. त्याबद्दल अनेक गवळे आज वैतागून मिटिंग बहिष्कार टाकून बाहेर थांबलेले आहे.
कोणत्या संस्थेचा विषय कोणता आहे?
भागेश्वर सहकारी दूध उत्पादक संस्था वारवाडी.
बरं, काय झालं म्हणणं, काय म्हणणं तुमचं?
मागच्या वर्षी मी आमच्या वार्षिक मीटिंगमध्ये यांनी 1 रुपया बोनस
तुम्ही नका बोलू, तुम्ही बोला. हां, दुसरं कोण बोलतो?
मागच्या वर्षी यांनी ना वार्षिक सर्व सभा घेतली होती, तेव्हा यांनी यांच्यातर्फे 1 रुपया देण्याचं आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि वरतून संघाकडून काय येते ते पैसे तुम्ही तुम्हाला घेऊन टाका असं बोलले, बरोबर?
काय झालं, काय झालं, काय विषय?
मीटिंग होते ना.
लोकांचं म्हणणं काय होते ना?
मीटिंग बहिष्कार टाकले, बाहेर थांबले गवळे 2 दिवस.
काय काय विषय काय आहे? मला कळू द्या विषय काय ते, लोकांना कळू द्या. बोला.
त्याच्यानंतर काय केलं, यांनी 1 रुपया दिला आणि संघाने 2 रुपये डिक्लेअर केले. तर यांनी संघाचा 1च रुपया दिला, 1 रुपया आमचा यांच्याकडे पेंडिंग आहे. हे म्हणतात तो जमा करायचा, आमचा क्लिअर झालाय, तो काही 1 रुपया भेटणार नाही, त्यामुळे आम्ही इथं बाहेर थांबलो.
बरं, आज वार्षिक मीटिंग आहे, तुम्ही मीटिंगला गेलेत का?
नाही गेलो ना.
संचालक मंडळाचं म्हणणं ऐकलंय का तुम्ही?
संचालक मंडळ आम्ही बोललो होतो, अर्ज दिलेला
अर्ज दिलेला आहे.
आज मीटिंग आहे ना, तुम्ही मीटिंग मध्ये जाऊन बोला, तुम्ही बाहेर बोलण्यापेक्षा.
नाही, नाही.
अधिकृत अर्ज दिलेला आहे त्यांना आम्ही. आमच्या ज्या मागण्या ज्या आहेत सर, पार्श्वभूमी अशी आहे की मागच्या वर्षी 2024च्या सर्वसाधारण मीटिंगमध्ये जो बोनस ठरला होता तो बोनस देण्यासाठी भागेश्वर दूध उत्पादक संस्था व पुणे जिल्हा दूध उत्पादक संघ यांचा संयुक्त बोनस द्यायचा ठरला होता. जी रक्कम अदा केलेली आहे पैकी 2024चा 1 रुपया येणे बाकी त्यांच्याकडे आहे. पहिली आमची मागणी जी आहे ती 1 रुपयाची आहे. मागचं जे खरकट आहे ते पहिलं साफ करा. दुसरी गोष्ट,
संचालक काय म्हणणं आहे तुमचं?
मुळामध्ये कात्रज दूध संघाच्या बोनसचा आणि प्राथमिक दूध संस्था जी आहे आपली भागेश्वर दूध उत्पादक संस्था यांच्या बोनसचा तसा दुरान्वयी संबंध नसतो. कात्रज दूध संघाने 50 पैसे जरी बोनस दिला तरी आमच्या संस्थेकडून 1.5 रुपया, 1 रुपया, 2 रुपये अशा पद्धतीचा बोनस हा शेतकऱ्यांना वाटला जात असतो. हा कशातून बोनस देत असतो तर आपण आपल्या नफ्यामधून देत असतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं जे काय म्हणणं आहे थोडं ते तांत्रिक दृष्टिकोनातून जरी चुकीचं असलं तरी त्यांचा ठोकताळा जो आहे 1 रुपयाचा, त्या 1 रुपयाच्या ठोकताळ्याला त्यांना आम्ही पूर्णपणे आश्वस्त केलेला आहे. तो 1 रुपयाचा त्यांचा जो हिशोब आहे त्या पद्धतीने तो आम्ही त्यांना बरोबर व्यवस्थित
तो देणार तुम्ही.
ते ठराव झाला होता ते सांगा ना, तो ठराव झाला होता मागच्या वेळी, तेच आम्ही मागतोय.
पद्धतीने केलं.
हा
एक मिनिट, 2 मिनिट.
आम्ही काय आमचा ठराव झालेला आहे ना मागच्या मिटिंगला.
ठराव झालेला आहे. मागच्या सर्वसाधारण सभेमध्ये ठराव झालेला आहे.
हा,
हा, तर मागच्या मीटिंगमध्ये जे काही शेतकऱ्यांचं म्हणणं असेल, जे काही संचालक मंडळाकडून
नाही नाही, संचालक मंडळाने ठरवले ते सांगा ना तुम्ही.
ठरवलेलं आहे, सर्वसाधारण मीटिंग मध्ये ठरवलेलं आहे, देणार म्हणून ठरवलंय.
ठरवलेलं आहे तेच सांगा तुम्ही. हा, देणार म्हणून ठरवले म्हणून आम्ही म्हणतोय आमचा.
नाही ऐका, तसं काही प्रोसिडिंगमध्ये तशी त्या पद्धतीची नोंद नाही आहे.
शब्द दिलेला आहे आम्हाला, हा शब्द दिलेला आहे.
त्यामुळे त्या मीटिंगमध्ये त्या पद्धतीने
नाही, जर प्रोसिडिंग मध्ये नसेल तर तुम्हाला कसा शब्द दिला त्यांनी?
सर्वसाधारण दिलाय ना, वार्षिक सभेमध्ये दिलाय शब्द
वार्षिक सभेमध्ये त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे त्या टायमाला.
वा, अहो एवढे गवळे आम्ही खोटं बोलू का?
आम्हाला.
खरं आहे का?
प्रोसिडिंग.
चला बागेश्वर मंदिर.
नाही तर संचालक मंडळाने जरी भागेश्वर महाराज शपथ घेतो, नाही तर
भागेश्वर मंदिरामध्ये चला,
बागेश्वर महाराजांचा शब्द
गवळी तरी
पिंडीवरती हात
घेऊन चला.
शपथ घेते.
ठेवा, भागेश्वर मंदिरामध्ये चला, पिंडीवर हात ठेवा.
संचालक बॉडीने हटवा आणि गवळ्यांनी पण ठेवतो आम्ही.
आणि गवळ्याला फार खालच्या लेवलमध्ये येतो.
एक रुपयाची जबाबदारी क्लिअर केली. आता आता हात जोडू कमी. आता कुठली
यावर्षी बोनसचा काय विषय परत?
3.5 रुपये करू.
नाही होणार. हा, 4 रुपये करावं लागेल. सगळ्या गावल्यांची 4 रुपयाची जास्त मागणी.
ठीक आहे, आम्ही आतमध्ये जातो. त्या पद्धतीने जो ठराव होईल तो येईल.
चालतंय, येतो मग आम्ही.
ठीक आहे.
चला.
बसू नका.
मागच्या वेळेस वार्षिक सभेमध्ये ठराव संमत झाला तरी ते आता म्हणतात प्रोसिडिंग मध्ये हा विषय झालेला नाही. मनमानी कारभार चालू आहे सगळा.
ठराव घेतला आणि आता प्रोसिडिंग.
अहो, तुम्ही मला एक गोष्ट सांगा. हो हो, मला एक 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 गोष्ट सगळेजण सांगा. ए, ऐक ना जरा, एक गोष्ट सांगा, एक गोष्ट तुम्हाला ऐक ना. तुम्ही मला एक गोष्ट सांगा, गोकुळवाल्यांना त्यांचा प्रायव्हेट सेल नाही, काही नाही, काही नाही. ती डेअरी सकाळी 6ला उघडी ती 8:30-9ला बंद होती. यांचा दिवसभर सेल असतो, सगळं असतं, तरी हे का नाही देत?
हॉलचं इन्कम आहे.
का नाही देत? तुम्हाला सांग ना.
संपादनाची साधनं आहे इथे या ठिकाणी.
तुमच्या गुणीमध्ये पण डिफरन्स आहे. गोकुळला कोण स्वतःच भेटती, इथं कोणीला पैसे जास्त आहे.
तुम्ही हॉल आहे सहकारी, तो हॉल सुद्धा तुम्ही भाड्याला देता, तरी तुम्ही सांगतो आता हे बाहेर 1600 रुपयाला समृद्धी, हे 1625 रुपये घेतात. हे क्वांटिटी मध्ये घेतात. समजा पशुखाद्य तुम्हाला सांगतो, पशुखाद्य क्वांटिटी मध्ये 100 गुणी घेतल्या, 100 गुणी मध्ये यांना तुम्ही मार्केटमध्ये गेले हो, 100 गुणी गेला होलसेल रेट मध्ये भेटली पाहिजे ना. हा? गवळ्यांचा फायदा होऊ दे ना.
अरे त्या गवळ्यांना काय करतात?
मी म्हणतो चार गाड्या लागत आहेत, चार गाड्या.
आणि गवळी तिथं बोलायला गेलं का, हो तुम्ही दूध नका घालू, काय गरज नाही तुमची. ही त्यांची पद्धत.
कोणती भाषा आहे?
तो कामगार आहे ना, बोलले, तो काय म्हणतो, घालू नका, गरज नाही तुमच्या दुधाची म्हणतो.
बोनस पेक्षा आपला अधिकार बोनस महत्वाचा नाही आपल्याला.
घालू नका, नका घालू म्हणतो.
बरं का?
बागेश्वर महाराज की जय, बागेश्वर महाराज की जय. बोल.
गोकुळ डेअरीला तुम्ही दूध घातल्यानंतर 6 महिने कंपल्सरी दूध घातल्यानंतर तुम्हाला शेअर दिला जातो. इथं सभासद केलं जातं. इथं किती वर्ष झाले गवळी 10-10 वर्ष दूध घातलं तरी 25-25 वर्ष तरी शेअर सर्टिफिकेट नाही. याचं कारण पण सांगावं विजू नाना.
ते त्यांचं त्यांना माहिती, आपल्याला ते पडायचं नाही.
माहिती नाही म्हणजे तुम्ही हक्क आहे तुमचा सभासद व्हायचा.
आम्ही जे आहे
आम्ही रोज दूध घालतोय तरी आम्हाला
20 वर्षापूर्वी आमची अर्ज आहे त्यांच्याकडे.
तुम्ही सभासद नाही अजून.
5 वर्ष माझं वैयक्तिक एक नंबर मध्ये दूध आहे माझं, अजून पण सभासद होतो नाही. एक नंबर दरवर्षी 25-30 हजार लिटर दूध आहे दरवर्षी.
गोकुळ डेअरीला 6 महिन्यात सभासद करून घेतात गोकुळ डेअरीला.
8 लाख वाढले नसते का यांचे?
सभासद पण सभासद.
थांबा. आजच्या परिस्थितीला संचालक बॉडीमध्ये आत्ताच नवनियुक्त म्हणून गुजर म्हणून असं एक संचालक बॉडीवर संचालक आहे, तो कुठल्याही पद्धतीचा संस्थेमध्ये सभासद नव्हता किंवा काहीच नव्हतं तरी त्याला सभासद
आपण अर्ज करून ते चौकशी करू.
चौकशी झाली पाहिजे.
10 वर्ष दूध घालत्या, सभासद केलं नाही त्याला. हा भाव आहे जाधव, निलेश जाधव.
किती जण आहे?
तो जमा घेऊनच आपण गेल्या वर्षी आपण जे हे केलं होतं, त्याच्यामध्ये 2000 50 पैसे आणि गेल्या वर्षी आपण 2 रुपये डिक्लेअर केलेला. असा आपण बोनस गेल्या वर्षी सगळा गवळ्यांना 25/10/2025 रोजी दिलेला आहे.
आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा बोनस, आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. सभासद गवळी एकजुटीचा. कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही.
मागच्या मीटिंगमध्ये जे काही शेतकऱ्यांचं म्हणणं असेल, जे काही संचालक मंडळाकडून
नाही नाही संचालक मंडळाने ठरवले.
ठरवलेलं आहे, सर्वसाधारण देणार म्हणून ठरवलंय.
ठरवलेलं आहे, ते सांगा तुम्ही. हा, देणार म्हणून ठरवले. म्हणून त्या वर्षी यांनी ना वार्षिक सर्व सभा घेतली होती, तेव्हा यांनी यांच्यातर्फे 1 रुपया देण्याचं आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि वरतून संघाकडून काय येतील ते पैसे तुम्ही तुम्हाला घेऊन टाका असं बोलले, बरोबर? पण त्याच्यानंतर काय केलं, यांनी 1 रुपया दिला आणि संघाने 2 रुपये डिक्लेअर केले. तर यांनी संघाचा एकच रुपया, 1 रुपया आमचा यांच्याकडे पेंडिंग आहे. हे म्हणतात तो जमा करायचा, आमचा क्लिअर झालाय, तो काही 1 रुपया भेटणार नाही, त्यामुळे आम्ही इथं बाहेर थांबलो.
ते कात्रज दूध संघाच्या बोनसचा आणि प्राथमिक दूध संस्था जी आहे आपली भागेश्वर दूध उत्पादक संस्था यांच्या बोनसचा तसा दुरान्वयी संबंध नसतो. कात्रज दूध संघाने 50 पैसे जरी बोनस दिला तरी आमच्या संस्थेकडून 1.5 रुपया, 1 रुपया, 2 रुपये अशा पद्धतीचा बोनस हा शेतकऱ्यांना वाटला जात असतो. हा कशातून बोनस देत असतो तर आपण आपल्या नफ्यामधून देत असतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं जे काय म्हणणं आहे थोडं ते तांत्रिक दृष्टिकोनातून जरी चुकीचं असलं तरी त्यांचा ठोकताळा जो आहे 1 रुपयाचा, त्या 1 रुपयाच्या ठोकताळ्याला त्यांना आम्ही पूर्णपणे आश्वस्त केलेला आहे. तो 1 रुपयाचा त्यांचा जो हिशोब आहे त्या पद्धतीने 1 रुपयाची जबाबदारी क्लिअर केली. आता आता हात जोडू कमी. आता कुठली
यावर्षी बोनसचा काय विषय?
3.5 रुपये करू.
नाही होणार.
हा?
4 रुपये करावं लागेल सगळ्या गावल्यांची 4 रुपयाची जास्त मागणी.
ठीक आहे, आम्ही आतमध्ये जातो त्या पद्धतीने तो येईल.
तुम्ही मला एक गोष्ट सांगा, गोकुळवाल्यांना त्यांचा प्रायव्हेट सेल नाही, काही नाही, काही नाही. ती डेअरी सकाळी 6ला उघडी ती 8:30-9ला बंद होती. यांचा दिवसभर सेल असतो, सगळं असतं, तरी हे का नाही देत?
हॉलचं इन्कम आहे.
का नाही देत? तुम्हाला सांगा.
तुमच्या गुन्हीमध्ये पण डिफरन्स आहे. गोकुळला कोण स्वास्थ्य भेटती, इथं कोणीला पैसे जास्त आहे.
तुम्ही हॉल आहे सहकारी, तो हॉल सुद्धा तुम्ही वाढवला तरी तुम्ही बोनस सांगतो. आता हे बाहेर 1600 रुपयाला समृद्धी.
गोकुळ डेअरीला तुम्ही दूध घातल्यानंतर 6 महिने कंपल्सरी दूध घातल्यानंतर तुम्हाला शेअर दिला जातो. इथं सभासद केलं जातं. इथं किती वर्ष झाले गवळी 10-10 वर्ष दूध घातलं तरी 25-25 वर्ष तरी शेअर सर्टिफिकेट नाही. याचं कारण पण सांगावं विजू नाना.
ते त्यांचं त्यांना माहिती, आपल्याला ते पडायचं नाही.